महाराष्ट्रामध्ये आज आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळतोय. लाखो भक्त आपल्या लाडक्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी pandharpurमध्ये दाखल झालेले आहेत. आषाढी एकादशीचा जसा उत्साह pandharpurसह संपूर्ण राज्यात दिसतोय, तसाच उत्साह साता समुद्रापार अमेरिकेत देखील पाहायला मिळतोय. अमेरिकेमध्ये अक्षरवारीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ज्ञानोबा आणि तुकोबांच्या अभंगांचं सुलेखन केलं जात आहे आणि विठ्ठलाप्रती आपला भक्तिभाव दर्शवला जातोय.
नमस्कार मंडळी, मी शीतल तारा. अक्षरकलावारी हा माझा वार्षिक उपक्रम आहे. या हा उपक्रम ज्या दिवसापासून तुकोबांची पालखी pandharpurकडे निघते त्या दिवसापासून ते आषाढी एकादशीपर्यंत सुरू असतो. याच्यामध्ये मी काय करते तर वीस वेगळ्या संतांचे अभंग घेऊन मी त्याचं सुलेखन करते आणि मी त्याच्या सोबतीला विठ्ठलाचे वीस इलस्ट्रेशन्स करते. तर हा उपक्रम माझा जवळजवळ सात वर्ष झाला सुरू आहे. जशी गणपती, श्रीकृष्ण, महादेव यांची चित्र कलेच्या मुख्य प्रवाहात आहेत, तशीच विठ्ठलाची चित्र कलेच्या मुख्य प्रवाहात यावी हा सुद्धा एक उद्देश अक्षरकलावारीचा आहे. काही मोजक्याच संतांचे अभंग गायले गेलेले आहेत आणि तेच लोकप्रिय आहेत. पण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पन्नास संत होऊन गेलेले आहेत आणि त्यांचं खूप मोठं संत साहित्य आपल्याकडे आहे. तो एक उद्देश होता की मी दरवेळेस वीस वेगवेगळे अभंग, वेगवेगळ्या संतांचे अभंग निवडते आणि ते कधीच रिपीट होऊ देत नाही. यावर्षी मी भरपूर प्रदर्शनांना भेट दिली, मी वेगवेगळी चित्र पाहिली, मी विठ्ठलाबद्दल भरपूर वाचलं. त्या सगळ्यांचं जे सार आहे ती ते मी या वर्षीच्या अक्षरकलावारीमध्ये मांडलेलं आहे. जनरली विठ्ठलासाठी भरपूर गडद रंगांचा वापर होतो, पण ह्या वर्षीच्या अक्षरकलावारीमध्ये मी भरपूर उजळ कलर यूज केलेले आहेत. वर्षभर मी वेगवेगळ्या कॅलिग्राफी स्टाईलची प्रॅक्टिस करत असते. मी काही शोधून काढते, काही इन्व्हेंट करते. त्या ज्या सगळ्या कॅलिग्राफी स्टाईल्स आहेत त्या मी अक्षरकलावारीमध्ये अभंग सुलेखन करण्यासाठी वापरलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणतेही दोन अभंग एकसारख्या स्टाईलमध्ये लिहिलेले सापडणार नाहीत. वारीला आठशे वर्षाची परंपरा आहे. प्रॉमिनंटली महाराष्ट्रात आणि कर्नाटकामध्येच वारीबद्दल माहिती आहे. मी सध्या अमेरिकेमध्ये आहे.
इथल्या भारतीयांना वारीबद्दल माहिती नाही आहे आणि अमेरिकनला तर अजिबातच नाही. आपली वारी जगभरात सगळ्यांना माहिती व्हावी, तिची दखल घेतली जावी, आपलं जे संत साहित्य आहे ते सगळ्यांना माहिती व्हावं, हाच अक्षरकलावारीचा मुख्य उद्देश आहे. मागच्या वर्षी अक्षरकलावारी जवळजवळ चाळीस लाख लोकांपर्यंत पोचली होती. ह्या वर्षी कदाचित त्याच्यापेक्षा जास्त पोचली असेल असा माझा अंदाज आहे. गेल्या वर्षी अनेक देवनागरी सुलेखनकारांनी अक्षरकलावारीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता आणि ह्या वर्षी प्रख्यात सुलेखनकार अच्युत पालव सरांनी अक्षरकलावारीसाठी एक कलाकृती निर्माण केली आहे. मी तुम्हा सर्वांना अक्षरकलावारी पाहण्याचं निमंत्रण देते. तुम्ही ह्या वर्षीची अक्षरकलावारी इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब ह्या माध्यमांवर पाहू शकता.